Karjat तालुक्यातील कर्जत जांभिवली रस्त्यावर गौरकामत येथे ग्रामपंचायत मुख्यालय असून त्या ग्रामपंचायतमधील गौरकामतवाडीमध्ये 60 घरांची वस्ती आहे. या वाडीला पाण्याचा पुरवठा करण्यासाठी पाण्याची टाकी बांधली आहे. त्या टाकीमधील पाण्यात एक पक्षी पडला होता आणि त्यानंतर त्या पक्षाच्या मृत्यूमुळे पाणी दूषित झाले. त्याचा परिणाम गौरकामत वाडीमधील अनेक ग्रामस्थांना उलट्या जुलाब सुरू झाले आणि त्यानंतर त्या वाडीमधील तब्बल 10 रुग्णांना कर्जत उपजिल्हा रुग्णालयात तसेच गौरकामत येथील आरोग्य उपकेंद्र येथे 3 आणि कडाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 9 असे 22 जण रुग्णांना गॅस्ट्रोची लागण झाल्याने दाखल करण्यात आले होते. कडाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील 9 तसेच गौरकामत येथील आरोग्य उपकेंद्रात दाखल असलेले 3 आणि कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल असलेले 7 असे 19 रुग्णांना घरी सोडण्यात आले आहे. सध्या कर्जत उपजिल्हा रुग्णालयात कालपासून उपचार घेत असलेले 3 आणि नव्याने दाखल झालेले 12 असे 16 रुग्ण उपचार घेत आहेत.
इथे काल रात्री 11 एकूण पेशंट होते आणि 1-2 येतच होते. तर या वार्डासाठी आपण स्पेशल डॉक्टर, सिस्टर आणि एक शिपाई असे तिघांची नेमणूकच केलेली आहे. मी स्वतः काल रात्री इथे 2 वाजेपर्यंत होतो. 4 पेशंट ॲक्च्युली शॉकमध्ये होते आणि ते कवर होईपर्यंत मी इथेच थांबलो होतो वार्डामध्ये आणि आता ते सर्व व्यवस्थित आहे. आज पण चांगले आहेत सर्व पेशंट, कंट्रोलमध्ये परिस्थिती आहे. आमच्या दवाखान्यातून सर्व उपचार अगदी व्यवस्थित सुरू आहे आणि वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेतला जात आहे. 2-2 तासांना प्रत्येक पेशंटचा आम्ही BP घेतला जात आहे. त्यांची विचारपूस कसं आहे, किती संडास झालेला आहे, किती उलट्या झालेल्या आहे, काही खाल्लं का नाही आहे, हे सर्व विचारपूस करून आम्ही त्यांच्यावर उपचार चालू आहे. तर इथं सर्व व्यवस्थित आहे, सध्या कंट्रोलमध्ये आहे, नियंत्रणात आहे.
आता एकूण किती रुग्ण आहेत आणि किती दिवस उपचार सुरू राहणार आहेत तुमचे?
नाही, आज आम्ही काल परवा जे होते ते आम्ही सोडणार आहे 2-3 दुपारच्या नंतर. जे कवर झालेले आहेत, जे खायला लागलेले आहेत व्यवस्थित, त्यांचं BP व्यवस्थित नॉर्मल झालेले आहे आणि जे काही 3-4 वयस्कर आहेत त्यांना आम्ही आजच्या दिवस ठेवणार आहोत. आणि लहान मुलं 3 आहेत, ते सुद्धा ॲडमिट होते, ते सर्व चांगले झालेले आहेत. काल रात्रीच चांगले झालेले आहेत, आज चांगले ते खेळत आहेत, त्यांना पण आज आम्ही दुपारनंतर सोडणार आहोत.
मग एकंदरीत ही जी घटना समोर आली आहे, आता तुम्ही ग्रामपंचायत असेल किंवा इतर नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल की अशा?
नाही, आता हे पाणी आणि अन्न या दोन गोष्टी जर त्यांनी स्वच्छ घेतलं तर ह्या गोष्टी होणार नाही. शक्यतो प्रत्येक संस्थेवर किंवा कुणावर नाव ठेवण्यापेक्षा आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे. आपण खरोखर पाणी शुद्ध पितो का, आपण व्यवस्थित जेवण घेतो का, 3-4 दिवसाचं शिळं खाणं किंवा कुठले पाणी पिणं हे टाळलं पाहिजे. शक्यतो पावसाळ्यात सर्व डिपार्टमेंटमार्फत, विशेष करून आरोग्य विभागामार्फत पाणी उकळून गरम करून प्यावे किंवा शुद्ध करून प्यावे पुन्हा पुन्हा सांगितले जाते, तर त्या गोष्टी पाळल्या पाहिजेत.
गौरकामतला वॉटर स्कीम झालेली होती. त्या वॉटर स्कीमवरती काही पाण्याचे वारंवार म्हणजे नागरिकांनी, आदिवासी नागरिक असो, कुठल्याही वाडीत, जे संजयनगर असो, गौरकामत असो, गौरकामतची दांडावरची वाडी असो, किंवा चिंचखालच्या अशोक नाईकची वाडीची असो, वारंवार ग्रामपंचायतीकडे ते तक्रार करत असतात का बाबा आमचा पाण्याचा प्रश्न आहे किंवा टाकीचं पाणी स्वच्छ नाही आहे का काय, अशा मूलभूत गरजा आहेत त्यांच्या का त्या पाण्या वाचून खरोखर त्यांनी उन्हाळी खूप परिश्रमाने डोक्यावर गावातून हांडे घेऊन व वाडीमध्ये पाणी घेऊन येतात, पण परंतु हे ग्रामपंचायत काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि आता तर सुशिक्षित आहेत, म्हणजे असं पण नाही सरपंच शिकलेला आहे, उपसरपंच तर ॲडव्होकेट योगेश देशमुख हे तर शिकलेले आहेत, वकील आहेत, तरीही न कानाडोला करता आपण एवढ्या मोठ्या शिक्षण घेऊनसुद्धा या शिक्षणाचा असा उपयोग होत असेल आदिवासींसाठी का आता नुसतं मतदानासाठी तुम्ही जर त्यांचा उपयोग करत असेल तर त्याचा गैर तुम्ही उपयोग करून घेता.
आज दिवसभरात रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे तसेच कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्यासह अन्य राजकीय मंडळी यांनी भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली आहे. मनोहर थोरवे यांनी रुग्णाच्या औषधे आणि अन्य खर्चासाठी काही रोख रक्कम देखील दिली आहे. Bureau report, Karjat live.